मंडळी नमस्कार, कडक बातमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, कोणत्याही क्षणी लोकसभा निवडणुकांबाबत, त्यांच्या तारखांबाबत, मतदान आणि निकालांबाबत तारखांची घोषणा होऊ शकते. अशावेळी सर्वच पक्षांनी आपापले उमेदवार आणि इच्छुक यांची चाचपणी करण्याला सुरुवात केली आहे. केंद्रीय स्तरावर राष्ट्रीय लोकशाही आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल, या आघाडीतील प्रत्येक पक्ष आपापले संभाव्य उमेदवार आणि मतदारसंघ याबाबतची चर्चा आणि घोषणा करतो आहे. नुकतंच दिल्ली इथून लोकसभा निवडणुकीसाठी Arvind Kejriwal यांच्या आम आदमी पक्षानं आपले चार उमेदवार घोषित केले. यामध्ये सोमनाथ भारती यांच्यासह दोन विद्यमान आमदारांचा यात समावेश आहे. असे एकूण दिल्लीतले चार आणि हरियाणातील एक अशा पाच जागांवर आम आदमी पक्षानं आपले उमेदवार घोषित केले. दिल्ली या अतिशय महत्त्वाच्या केंद्रशासित प्रदेशामध्ये आम आदमी पक्षाचं सरकार आहे. मात्र लोकसभेचा जर आपण विचार केला तर सर्वाधिक सहा खासदार हे इथून भाजपचे आहेत. म्हणूनच दिल्लीचं समीकरण हे लोकसभेला Narendra मोदी आणि विधानसभेला Arvind Kejriwal असं आजपर्यंत राहिलेलं आहे. मात्र आम आदमी पक्षानं यावेळी इंडिया आघाडीमध्ये समावेश केल्यामुळे दिल्लीत त्यांनी काँग्रेससोबत आघाडी केली. त्यामुळे निश्चितच या आघाडीचा आम आदमी पक्षाला आणि पर्यायानं इंडिया आघाडीला फायदा होईल असं म्हटलं जात आहे. म्हणूनच अतिशय विचारपूर्वक आम आदमी पक्षानं आपले उमेदवार दिले आहेत. यावरून एक स्पष्ट होत आहे की इंडिया आघाडी म्हणून उर्वरित तीन उमेदवार आता काँग्रेस पक्षाचे असतील. दरम्यान आम आदमी पक्षाच्या या प्लॅनिंगमुळे भाजपनेही सावध पावलं टाकायला सुरुवात केली. दिल्लीतील भाजपचे उमेदवार या निवडणुकीत बदलू शकतात अशी शक्यताही व्यक्त केली जाते. उमेदवार देताना भाजपकडून चूक होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. भाजपकडून या संदर्भात अनेक बैठका घेण्यात आल्या असून लवकरच भाजपच्या दिल्लीतल्या उमेदवारांची घोषणाही होऊ शकते. एकूण सात लोकसभा सीट असणाऱ्या दिल्लीत भाजपकडून सर्वे करण्यात आला असून त्यानुसार उमेदवार दिले जाणार आहेत. त्यामुळे काही विद्यमान खासदारांचं तिकीट कापलं जाऊ शकतं असंही बोललं जातंय. पूर्व दिल्लीमधून भाजपचे खासदार असणारे Gautam Gambhir यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं असं म्हटलं जातंय. दरम्यान एकूण अठ्ठावीस ते तीस नावांची चर्चा सध्या भाजपकडून होत असून काही उमेदवारांची नावं अंतिम झाल्याचं बोललं जातंय. दरम्यान अभिनेता अक्षय कुमारला दिल्लीतल्या चांदणी चौक मतदारसंघातून तिकीट दिलं जाऊ शकतं अशी शक्यता आहे. अक्षय सोबतच माजी केंद्रीय आरोग्य मंत्री Harshvardhan, त्यासोबतच विष्णू मित्तल, विजेंद्र गुप्ता यांच्याही नावाची चर्चा होते आहे. दरम्यान Gautam Gambhir यांचं तिकीट कापल्यानंतर या मतदारसंघातून भाजपकडून हर्ष मल्होत्रा, कुलजीत सिंग सहल आणि अक्षय कुमारच्या नावाची चर्चा आहे. Virendra Sehwag यांनाही भाजपनं अनेकदा ऑफर दिली आहे, मात्र त्यांनी अनेकदा निवडणूक लढवण्यासाठी नकार दिलाय. मात्र या निवडणुकांमध्ये सेहवाग यांना गुजरातमधून तिकीट दिलं जाऊ शकतं अशीही शक्यता व्यक्त केली जाते.
सध्या दिल्लीमधल्या बहुसंख्य जागा या भाजपकडे आहेत आणि राजधानी या नात्यानं दिल्ली सुद्धा भाजपसाठी अतिशय महत्त्वाची आहे. म्हणूनच दिल्लीतल्या उमेदवारांवरून आणि एकूणच राजकारणाबद्दल भाजप अतिशय सावध असून कुठल्याही परिस्थितीत या जागा जिंकण्यासाठी आग्रही असल्याचं बोललं जाते. साहजिकच दिल्लीत सर्वार्थानं होल्ड असे हवा असेल तर लोकसभेच्या जागा सुद्धा बीजेपीला स्वतःकडे हव्या आहेत. त्यामुळे स्वतः पंतप्रधान Narendra मोदी आणि अमित शहा यासाठी लक्ष घालतायत. त्यामुळे भाजपकडून क्रिकेटपटू असेल किंवा अभिनेता असेल यांच्या रूपानं एक स्टार उमेदवार दिला जाऊ शकतो आणि लोकसभेचं गणित सोपं केलं जाऊ शकतं. मात्र यावेळेस Gautam Gambhir चं तिकीट कापलं जाणार आहे असं बोललं जातंय. आपण जर अक्षय कुमारचा जर विचार केला तर अक्षय कुमार हा सातत्यानं भाजपला साजेशी भूमिका घेताना आपण पाहतोय. मोदींच्या कामाचं अनेकदा अक्षय कुमारनं कौतुकही केलं. अनेक मुद्द्यावरून तो शासनातर्फे ट्विटही करत असतो. त्यासोबतच मोदींची मुलाखत घेतल्यामुळं अक्षय कुमार हा चर्चेत आला होता. त्याच कारणासाठी अक्षय कुमारची लोकप्रियता पाहता अक्षय कुमार हा Gautam Gambhir पेक्षाही वरचढ ठरू शकतो असं बोललं जातंय. त्यामुळेच Gautam Gambhir चं तिकीट कापून अक्षय कुमारला दिलं जाऊ शकतं असं मत राजकीय तज्ज्ञ व्यक्त करतायत. दरम्यान अक्षय कुमार पाठोपाठ भाजप आणखी काही स्टार उमेदवारांचीही घोषणा करू शकतो किंवा त्यांना मैदानात उतरवू शकतो, ज्यामध्ये कंगना रनावत हिला हिमाचलमधून लोकसभेला तिकीट दिलं जाऊ शकतं. त्यासोबत महाराष्ट्रातून माधुरी दीक्षित यांना पुणे किंवा मुंबईतून लोकसभेचं तिकीट दिलं जाऊ शकतं असंही बोललं जातंय. या जरी सगळ्या शक्यता असल्या तरी नेमकं भाजप तिकीट कुणाला देतं किंवा प्रचाराला कुणाला उतरवतं हे आपल्याला लवकरच कळेल. मात्र आम आदमी पक्षानं दिल्लीत काँग्रेससोबत आघाडी करून उमेदवारांची केलेली घोषणा पाहता दिल्ली भाजपच्या डोकेदुखीत वाढ झाल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आप आणि काँग्रेस या समीकरणामुळे दिल्लीतलं राजकारण पूर्ण बदलून दिल्लीत खऱ्या अर्थानं भाजपला आव्हान निर्माण झालं आहे असं राजकीय तज्ज्ञ मत व्यक्त करतायत. शेवटी दिल्ली जिंकायची असेल तर दिल्लीतल्या जागा जिंकणं सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच कोणतेही प्रयत्न भाजपकडून केले जाऊ शकतात. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Kadak Baat.